<laughs> वर्पे साहेब कसा अपघात झाला नेमका प्रकार काय झाला एक पुन्हा एकदा पुणे नाशिक हायवे वरती अपघाताचा थरार था झालाय आज परत एकदा अपघात झालाय गेल्या आठ दहा दिवसातला हा नऊ ताप अपघात आहे आणि अपघातामध्ये प्रत्येक अपघाताचे चालकाचे पाये या ठिकाणी गेलेले प्रशासन अजून किती लोकांचे बळी या ठिकाणी घेणार आहे हा या निमित्ताने आमचा सगळ्यांचा सवाल आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे हा पर्याय हा जो काम चालू आहे हे जलद गतीने चालू करून वाहतूक खुली केली पाहिजे असं आमच्या सगळ्या नागरिकांचं मागणी आहे प्रशासन याला थोडा या। पुणे नाशिक राष्ट्रीय तुम्ही कळवलं होतं का एस सिक्स्टी ला यांना दहा वेळा आम्ही या गोष्टी कळवलेल्या आहेत आणि तुमच्या माध्यमातून यांना कळतय की किती अपघात होतात अपघात स्थळी तरुणांच्या जीवाची लाई लाई होती अपघातग्रस्तांना बाहेर काढण्यासाठी आणि जर प्रशासनाला काहीच घेणं देणं नसेल तरुणांचं असं म्हणणं आहे की आम्हाला रास्तो रोखो आंदोलन करून या ठिकाणी या अपघातग्रस्त लोकांना या वाहन चालकांना न्याय द्यावा लागेल सिमेंट कॉन्क्रीट हा रस्ता तुम्ही तातडीने चालू करा अपघातांना या रस्त्यामुळे निमंत्रण भेटते त्यामुळे दक्षता घ्या आणि लवकरात लवकर रस्ता चालू करा